हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं चहा पाणी झालेलं आहे. बसलो होतो, झालं भावा बहिणीनो आंघोळी पांघोळी, कारण की कालच्या प्रवासाने भरपूर असं अंग दुखत होतं. जरा थोडासा उशीरच झाला उठायला, कारण की भरपूर रात्र पण झालते रात्री जेवणही करायला, कारण का जवळ आहे वय ती गाडीवर बसू वाटाना, चौघ जण गाडीवर यायचं म्हणल्यानंतर भावा बहिणीनं झाले थोडीशी आपदा बरं का. पण तरी पण आपल्या गाडीचा पेस मोठा असल्यामुळं, गाडी लांबकी असल्यामुळं काय वाटलं नाही एवढं. त्यात पिंकी पण तुम्हाला सांगतो. तर कसं आहे मित्रांनो, तिघंजण आपण काल गाडीवर आले म्हणल्यानंतर काय काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की कसं आहे, काळजी पिंकीची घेतली पाहिजे, पिंकीनं पण काळजी घेतली पाहिजे. तर कसं आहे भावा बहिणीनं, काय आपण काय सलग आलेलं नाही आणि असं काय लय फास्ट पण आलेलो नाही, बसत उठतच आलेलो आहे, कारण की आपण स्टॉप घेत आलेलो आहे. एक तुम्हाला सांगतो 10-15 किलोमीटर गेलं की असं स्टॉप घेत स्टॉप घेत आलेलो आहे. कारण की कसं आहे, मला पण माहीत आहे की बाबा पिंकी पण पोटूशी आहे, दोन जीवाची आहे. मायरू टाकीव बसली होती, मी पुढं होतो, परत योगिता ताईमध्ये होती न पिंकीला मागं बसवलं होतं. तर कसं आहे मित्रांनो, पिंकीला अगोदर मध्येच बसवली होती. मध्ये बसवल्यानंतर काय व्हायला लागलं, आपण पूनम ताईच्या इथनं येताना तर बघितलं तुम्ही, पिंकीला मध्येच बसवलं होतं. पर पिंकीचं परत त्याला पोट थोडंसं दबायला लागल्यानंतर मग पिंकीला काय म्हणलं की तू मागच बस. तिला म्हणलं अगोदर दबतंय का पोट? पोट नाही दबावायची भावा बहिणीनं पूर्णपणे खात्री घेतली होती आम्ही, कारण की तिला परत त्याला काय केलं, मधनं उतरवली आणि मागं बसवली. आणि अशी काय गाडी पण पळवली नव्हती किंवा ब्रेक पण असं फास्ट मारलेलं नाही की पिंकीला असा त्रास होईल कुठला म्हणून, कारण की गाडी पण वेट जादा असल्यामुळं आम्ही पद्धतशीरपणे थांबत उठत बसतच आलेलो आहे. कारण की बसायचं म्हणल्यानंतर कसं होतंय, गाडी जर रेग्युलर प्रमाणे जर गाडी चालवायची म्हणलं तर अंतर बी काही जवळ नव्हतं असं की पटकीनं उरकल असं, कारण की लांबचा होता ना प्रवास, त्यामुळं ही केलं पिंकीची पूर्णपणे खात्री घेत म्हणजे काळजीच घेतली होती आपण तिची, कारण की तिला पण कुठली तकलीफ नाही झाली पाहिजे आणि व्यवस्थित तर आपण घरी गेलो पाहिजे. तरी आम्हाला तुम्हाला सांगतो संध्याकाळ झाली घरी यायला, चुकलो, दुसऱ्याच वाटाने गेलो, जी एका वाटाने जे जायचं ते दुसऱ्या वाटाने गेलो, तिकडं 10 किलोमीटर रनिंग वेगळेच परत त्याला वाढलं अजून, आणि ती वाढलं ती वाढलं. परत त्यानंतर गाडीची टायर तुम्हाला सांगतो त्यात टूप फुटली, ती पण जाग्यावर लावल्यानंतर फुटली. ती बरं झालं भावा बहिणींनो, चालूत फुटली नाही ती.
कारण की चालत फुटले असते म्हणजे काय होतं, टायरला पण मग धोका झाला असता. ते आताच टूप फुटले, कारण की टूप पण भरपूर दिवसाची होती. गाडी काय आपली पंक्चर आमचर होत नव्हती म्हणल्यानंतर टूप पण भरपूर दिवसाची होती. टायर तरी मागला इतका खराब होता मित्रांनो, सारखा चपातीसारखा झाला टायर ती. तर ते आपल्या लक्ष्मीने पण साथ दिली आणि देवाची पण कृपा म्हणून मित्रांनो काय झालं, गाडीची पाणी प्यायला थांबल्यानंतर तिथं जाग्यावर पंक्चर झालं ती चाक म्हणून बरं झालं. म्हणजे ते टूप फुटले, चांगली मोठी टूप फुटलेली आहे ते पण तिथं काय व्हिडिओ व्हिडिओ काढायला काय टाईम मिळाला नाही म्हणून मित्रांनो काय व्हिडिओ तिथनं काढला नाही. ह्यांना सडकाला बसवलं, तिथं सडकाला बसवून परत त्याला तिथनं पंक्चर काढायला तिथनं 4 किलोमीटर गेलो. काय ती तरी काय जवळ होतं का? 4 किलोमीटर जाऊन परत पंक्चर तिथं काढायला गेलो तर ते टूप फुटलेली होती. तर ती पंक्चरवालंच म्हणलं की म्हणला लय तुमच्या कानावरनं वेळ गेली पाहुणं राव, म्हणला टूप जाग्यावर फुटले बरं झालं म्हणला, टायर पण मागला गाडीचा खराब आहे म्हणला. तर कसं आहे भावा बहिणीनो, आता आपल्याला कामधंदा जर लागला, 4 रुपये आलं, दवाखान्याला पण पिंकीच्या लागणार आहे, तर मग ते टायरचं पण बघू आपण. असे काय आपण तिला काय लय पळवत नाही किंवा काय नाही, कारण की वेट होतं म्हणल्यानंतर ते टूप खराब होती म्हणल्यानंतर ती टूप जाग्यावर फुटली, ती देवाने आपल्यावर वेळ टाळली. आणि राहिला विषय आपल्या योगिता ताईचा, तर योगिता ताईला मी काष्टीपर्यंत आणली होती. काष्टीपर्यंत आणल्यानंतर चालला होता विषय की असा तिला इष्टीत बसवून द्यावं. पण इष्टीत बसवून द्यायचं म्हणल्यानंतर ती म्हणतच होती मित्रांनो, काष्टीपर्यंत मला तिथं बस स्टँडवर सोड, मग माझी मी बसनं जाते. पण मला ती योग्य वाटलं नाही भावा बहिणींनो, कारण की काय होतंय, तिची तब्येत अचानकपणे बिघडते, त्यामुळं मला ती योग्य वाटलं नाही. मग म्हणलं कसं आहे, आपलं संघ मंग असल्यानंतर ते वेगळं ठरतं, आणि तिच्या संघ कोण आहे, कोण कोणाचं असतं का सांगा तुम्ही बसमध्ये? जी ती ज्याच्या त्याच्या पद्धतीनं आलेलं असतं, जी ती ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जाणार. मग मला ती योग्य वाटलं नाही, आणि योग्य वाटलं नसल्यामुळं मग म्हणलं आपली थोडीशी उठत बसत गेलेलं आपलं स्वतःची गाडी आहे, जरी तुम्हाला सांगतो थांबायचं म्हणलं तर थांबवू शकतो या, आणि जायचं म्हणलं की जाऊ शकतो या. आणि तिची जर तब्येत तिथं जर परत त्याला बसमध्ये बिघडायला लागली किंवा इतर काय व्हायला लागलं तर कोण कोणाचं असतं का? तिचं आपलं म्हणून कोण होतं का तिच्या संग? कोणच नव्हतं. मग म्हणलं आपणच असं जाऊन तिची म्या, कारण की म्या बघितलेलं आहे ना काय तिची परिस्थिती होती. कसं केलं मित्रांनो म्या, जशी मला जमतंय तशी बायकोची पण काळजी घेतली म्या आणि बहिणीची पण घेतली. मग ह्यात काय म्या चुकीचं केलं? कारण की तिच्याबरोबर जर कोणी असतं तर ती दोघं जण आले असते. हां, तिचं जर म्हणजे नवरा म्हणजे दाजी असतं, योग्यता असती तर त्यांची ती आली असती.
पण तिच्या संग कोणी नव्हतं, त्याच्यामुळं मित्रांनो मग मी ह्या रीतीनं मग आपलं योगिताला घेऊन आलो. तिची पण काळजी घेतली, बहिणीची पण काळजी केली, बायकोची पण काळजी केली, पिंकीची पण. कारण की मोटरसायकलवर प्रवास इतक्या लांबचा म्हणजे नाही बरोबर बरं का. प्रत्येक आपल्या भावा बहिणींना तर काळजी वाटतच होती. कारण की मित्रांनो कसं आहे, काळजी वाटण्याजोगंच होतं, पण मी जे केलं ते चुकीचं केलं का बरोबर केलं तेवढं फक्त मला मित्रांनो सांगा तुम्ही. कारण की जे मला योग्य वाटेल तीच मी केलेलं आहे. कारण की माझ्या डोळ्याने मी बघितलेल्या आहे काय गोष्टी काय झाल्या कशा झाल्या. परत त्याला रात्रीसुद्धा मित्रांनो काय होतं, आम्ही झोपलो होतो, उशीरच झालता भरपूर, आम्हाला जेवण करायलाही उशीर झाला. त्यानंतर पण तिची निम्या रातची तब्येत बिघडली होती, ती पण मी पिंकीला उठावलं आणि म्हणलं बघ. म्हणजे डोकं ही तिचं मित्रांनो काय होतंय जड येतं या, आणि ती अशी मनालाच बडबडत बसतंय, रात्रीसुद्धा बडबडत होती. पण कसं आहे, आपण मित्रांनो धीर दिला नाही एकामेकाला तर काय पण होऊ शकतं या. तर पिंकी घाबरली होती राती.
मग घाबरण्याजोगच करते ते.
तर हो का मित्रांनो, पिंकीला विचारा रातची गंमत.
भावा बहिणींनो, त्यांची तब्येत बिघडते.
आता त्या दिवशी तर मी आता बघितलं ही मला माहीत आहे, पण रात्री तर हिनं बघितली ना.
मी तर जाम भिली भावा बहिणीनो, म्हणलं अचानक असं करायला लागले तर रात्रीचं पळवायचं तर कुठं. मग भावा बहिणीनो तसंच आपण त्यांना आपल्या इथं स्वामी समर्थांकडे काही जाऊ शकत नव्हतो आपण, रात्री भाषात खाल्लं होतं त्यामुळं. पण देवाचं नाव घेत घेत भावा बहिणीनं आम्ही बी त्यांच्या संग थोडंफार जागलो. पण आता म्हणलं जेव्हा शांत होत्याल तेव्हा शांत म्हणलं बसू म्हणलं असं. मायरू तर आपली झोपलीच होती त्यावर. मला रात्री इतकी भीती वाटली होती
असं धरून तिला हलावतोय तरी पण ती उठाना.
ते डोळ्यात झाकून ते बडबड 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 करत होत्या. म्हणजे चावळत जरी माणूस असला ना भावा बहिणींनो तर एक किती एक दोन वेळा चावळतं. मग तुम्हाला सांगते असं एक असं 10-15 मिनिटं अर्ध्या तास एवढा वेळ कोण चावळत नाही. मी बी आता माहेरीच बाबा चावळत्यात बघते की.
ती बी चांगलं आपण बोलतोय असं.
आणि आपण एकमेकाला कसं बोलतो, संवाद कसा आपला असं, आता मी ह्यांना बोलते असं म्हणजे बोलत बोलत विषय चांगला चाललेला असेल तर असा रात्री विषय त्यांचा म्हणजे बोलत होते मनालाच बडबड बडबड झोपेत. मी तर जाम भिली, उठूनच बसली तिकडं कोपऱ्याला जाऊन. म्हणलं तुम्ही बसा म्हणलं, आपण असंच बसू म्हणलं रातभर. मग भावा बहिणीनं त्यांची तब्येत अशी बिघडते अचानक, त्यांना ठेवून तर आता कसं जायचं मग. मग म्हणलं राहू द्या. आणि काल यायचा विषय भावा बहिणीनं स्वामी समर्थांच्या कृपेने आपण व्यवस्थित घरी पोचलो. त्यात आपल्या योगिताताईची तब्येत बरोबर आहे तुमचं, मी प्रेग्नेंट आहे, माझी काळजी ह्यांनी घेतली. येताना थांबवा म्हणले, गाडी थांबवत होतं आणि उठत बसत उठत बसत आम्ही आलेलो होतो. कारण की मी मागं बसली होती, मला काही त्रास झालेला नाही.
आणि भगवंताची जर कृपा असली भावा बहिणींनो तर काहीच होऊ शकत नाही.
दोघांनी बी भावा बहिणींनो काळजी घेतली बरं का, योगिताताईंनी घेतली, ह्यांनी पण घेतली. कारण की मी मागं बसली होती म्हणल्यानंतर योगिताताई बी मला म्हणजे असं धरलं होतं त्यांनी, मागं मी बसली होती म्हणल्यानंतर. पण गाडीला आता रोड बी चांगलं झालेला आहे इथं भावा बहिणींनो, त्यामुळं काय खड्ड खोलगं असं यायचं काय हेच नव्हतं.
काळजी घेत आलो भावा बहिणीनो. त्यात तुम्हाला सांगते, एका गोष्टीचे टेन्शन येतंय भावा बहिणीनो, अचानक राहून राहून त्यांना तसं होतंय. आम्हाला तर वाटतंय येड्या फिड्या होत्यात का काय योगिता ताई. हा,
माझ्या तर भावा बहिणीनं भरपूर असं डोक्याला टेन्शन होतंय, कारण की तिथनं मी तिला त्यासाठी तर घेऊन आलोय.
राहून राहून भावा बहिणीनं बडबड करणं म्हणजे ते येड्यासारखंच झालं ना काम. हा, आणि काय माणसाला असं सांगायला गेलं की म्हणजे असं अंधश्रद्धा आहे, आपण हे करतो म्हणून भावा बहिणीनं बोलते ते.
कारण की आपण अनुभवलेल्या गोष्टी आहेत, त्यांना आपल्या डोळ्यासमोर झालेल्या आहेत, त्या कानाने ऐकलेल्या आहेत त्या, म्हणून मित्रांनो एवढंच, बाकी काही नाही.
येड्या पिड्या झालं तर काय करायचं भावा बहिणीनं.
चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी.
पण चला आपण बी त्यांची काळजी घेऊ भावा बहिणीनं, नेऊ दवाखान्यात त्याच्या तिकडे तिकडे बघू.
Bye bye.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.